अरे साफ साफ बताओ, सब अलग.
बघा, मांडीवर घेतले मैत्रिणीला.
मी नाही. आ? मी नाही. ही. मी नाही. ही.
नवरी मी नाही ही.
नवरदेव रेडी येतं.
मी आज आले आहे अस्मिता मोरे मॅडम म्हणजे पोलीस जोडी यांच्याकडे आणि आज ते चला येऊ मॅडम.
हो या. एवढी हळद लावणार असते का हो? हा
कमी लावली.
काय कमी लावली?
असं कॅन्डिडेट हसत राहा जोरात. तुम्ही कपल आय कॉन्टॅक्ट करा. तुम्ही मागचे सगळ्यांनी हसताना.
हाय हॅलो नमस्कार, पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही खूप सारं प्रेम दिलं मेहंदीच्या व्हिडिओला आणि बऱ्याचशा कमेंट खूप सुंदर सुंदर होत्या आणि त्या वाचल्या आम्ही. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे दीपावली झाल्याच्यानंतर जे जे छान कमेंट करल त्या कमेंट करणाऱ्याला आणि त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असावं त्यांना आम्ही गिफ्ट देणार आहोत. असो, आज आहे हळदीचा प्रोग्राम आणि हळद असल्यामुळे स्वतः मीच हळदीच्या प्रोग्रामचं मस्त छानपैकी डेकोरेशन करत आहे. आणि अजून काल एक दोन कमेंट होत्या, लग्न काय परत करत असतात का वगैरे. तर कोण काय म्हणतं त्यापेक्षा आम्हाला काय आवडतं हे महत्त्वाचं असतं. आणि आम्हाला जी आमची इच्छा असेल किंवा जेही आमचं लग्नामध्ये जे राहिले होते प्रोग्रॅम, म्हणजे प्रोग्राम तर पूर्णच झाले होते, पण जे आता साहेब म्हणले तसं अपडेट नवीन नवीन आलेत आणि त्यामध्ये जे फोटोशूट व्हिडिओशूट वगैरे नवीन होत आहेत तर ते आम्ही वयाच्या पन्नास साठ सत्तरव्या वर्षी तर करू शकत नाहीत. आत्ताच चान्स आहे तर ठीक आहे म्हटलं, पूर्ण आपलं फोटोशूट व्हिडिओशूट हे करणार, पूर्ण लग्नाप्रमाणे करणार. त्यात एक कमेंट होती, परत परत लग्न असते का? परत परत लग्न नसतं, पण परत परत लग्न एकाच माणसासोबत आणि एका एकासोबत जर दहा वेळेस जरी कोणी म्हटलं आणि त्या लग्नासाठी त्या प्रेमासाठी मुहूर्ताची गरज नसती असं मला तरी वाटतं. बाकी ज्याचे त्याचे विचार आणि भरपूर कोण काय बोलतं त्यापेक्षा आपल्याला काय आवडतं हे सर्वांनी लक्षात ठेवा ठेवलं पाहिजे आणि स्वतः जगायचं. कारण की एकदा का आपण गेलोत तर आपल्याला जास्तीत जास्त आठ दहा दिवस घरचे रडतील पडतील आणि मग काय विसरून जातील. पण आपण जगलोच नाहीत आपल्या स्वतःसाठी, फक्त दुसऱ्यांसाठी हे काय म्हणाल कोण ते काय म्हणाल यासाठीच जर जगलोत तर तुम्हाला आयुष्य कधीच जगता येणार नाही. तर त्यामुळे आपली लाईफ आहे, आपले मुलं आहेत, आपल्याला कसं जगायचं त्याचा आयुष्याचा आनंद घेत राहा. आणि आर्यन माझ्या कामात मदत करत होता, माझा भाचा लाडका. आणि सुंदर असं हळदीचं डेकोरेशन झालेलं आहे. आणि हळदीला आमच्या प्रोग्रामला कोण कोण आलं, हळदीचा प्रोग्राम कसा झाला, त्यासाठी त्यांच्याच आवाजात हा व्हिडिओ पुढचा आहे. आणि ही माझी मैत्रीण किरण फासाटे यांनी खूप सुंदर असा हळदीचा मेकअप केलेला. आणि ह्या छान अशा पहा हळदीच्या प्रोग्रामला आलेल्या माझ्या मैत्रिणी. आणि तुम्ही आत्ता म्हणताल मॅडम तुम्ही फोटोशूटसाठी एवढी तयारी करत आहात तर लग्नात तुमच्या किती तयारी झाली असेल. खरंच माझ्या लग्नामध्ये खूप साऱ्या तयारी झालत्या आणि खूप मोठं लग्न झालं आमचं. हे व्हिडिओ तुम्ही पाहिलेच होते. पण ज्या जेही राहिलं होतं लग्नामध्ये नवीन नवीन, तर ते हौस आत्ता नवरा पूर्ण करते. तर त्यासाठी कोण काय म्हणतं त्यापेक्षा आम्हाला काय वाटतं हे आम्ही कधीही लक्षात ठेवू. आणि आता मैत्रिणी आलेल्या आहेत, मी पण तयार झालेले, आता साहेब तयार झालेले आहेत. तर साहेब तुम्हाला म्हणजे नवरदेवाचं लूक कसं राहील आणि ते तुमच्यासमोर येतीलच. माझ्या मैत्रिणीने दीपालीने खूप सुंदर असं मला ते हातातलं वगैरे बांधून दिलं. आणि पहा व्हिडिओ पुढचा.
मी नाही, ही. आ मी नाही, ही. मी नाही, ही.
नवरी मी नाही, ही.
नाही नाही नवरी मी नाही, ही माझ्या पाठीमागची.
मी नाही, ही.
वाटतंय का मी नवरी आहे म्हणून? वाटते का ग? या आता सर्वजणी.
वाटते.
हो हो हो, हीच हीच हीच
हीच
हीच आहे ती,
आहे नवरी.
हीच नवरी आहे.
हीच आहे आमची नवरी.
सर्वांनी लग्नाला यायचंय बर का.
उद्या सकाळी
हा हो, सातला नाही, रात्रीच्या सात वाजता.
सात वाजता. मुहूर्त.
इतक्या लवकर नाही, संध्याकाळी सात वाजता सगळ्यांनी लग्नाला यायचं.
म्हणजे इथं यांचाच मेळ नाही पण लग्नाचं टायमिंग काय आहे?
नाही, ते गृहप्रवेश आहे संध्याकाळचा.
पण नवरी ही फिक्स आहे, पण लग्नाचा टाइम काय आहे असं?
हा, आता नवरदेव नवरदेव कोणता आहे बघू आपण.
नवरदेव यायला वेळ आहे, नवरदेव रेडी व्हायले तर तोपर्यंत माझ्या करवल्या आल्या, मला खूप छान छान वाटायले.
हो.
आणि तिकडं बघा, इकडं बच्चे कंपनी दाखव.
वराड वराड कंपनी.
वराड.
ही आहे ऐश्वर्या. चिकू मोबाईल खाली ठेव. हा चिकू हाय. त्याच्यानंतर ए पिलू नीट बस ना तू ब्लॉग. हाय आर्यन.
सगळ्यात छोट्या वराडी राहिल्या ओळख करून द्यायची.
दोन राहिले ना.
ए पिलू स्वरांश.
स्वरांश.
चल इकडे आता, इकडे परत.
नवरदेव रेडी येत. मोबाईल ठेवू नका हो. हा हो, चला आता वरी फोटो काढायला.
आता फोटोशूटला आम्ही यावं की नाही?
चला चला.
चला हो तुम्ही पण.
तुम्ही
शौर्या, ए पिल्लू इकडे ये ना.
लवकर या फोटो काढून.
हो.
हं? लवकर येऊ. ठीक आहे, चल.
हा, लवकर या.
दोन मिनिटात आले पाहिजे.
हो, मम्मी पप्पाच्या हळदीमध्ये कसं वाटायला पिल्लूला? हं? छान वाटायले का? चल मग आता नको, वरती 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 गेल्याच्या नंतर लगेच तयारी हळदी लावायची.
उचलून घ्यायचं होतं की कमरेवरती.
शौर्य.
शौर्याला.
हा?
मामीला फोन आला तर उचल म्हणा.
हो हो म्हणलं नाही, ते त्यांचं होऊ द्या ना आता. एखादं कोणीतरी.
आर्या चल वर.
बस वाटलं तर खाली तुम्ही मान मांडी घालून बसून जा.
ते आहे ना.
या लाईट देवर झूप पण नाही घ्यायची.
ए पिल्लू, तुम्ही दोघी वेदिका आणि तुझा बेटा तिथं पाय गुडघेपर्यंत.
शटर कम कर. समोर बघा, नीचे बघा.
मी तेच केले, मी पन्नास टक्के सेल ठेवलाय आणि चारशे पाचशे असे टाकले.
अरे फक्त या ऊपर समोर बॅकग्राऊंड नाही घ्यायची थोडं गेलं. मॅडम आणखीन समोर आईज क्लोज दोघांचे पण. स्माईल सर, फोरहेड किस करा.
दिन याद रहेगा.
सर तुमची बॉडी आहे ना थोडीशी माझ्या साईडला टिल्ट झाली, थोडीशी पलीकडे घ्या.
हां.
ओके राईट मॅडम, असं तुम्ही खाली शोल्डरकडे थोडीशी बाहेर आहे. असं हे पाय पुढे घ्या ना तुमचा हे वाला. हा right okay. Chest up थोडंसं.
फोटोग्राफर आतिश तिवारी हे आज अस्मिता मॅडम आणि सरांचे फोटो व्हिडिओ काढत आहे.
राईट ओके. हां थोडी मान टिल्ट करा. राईट इथे बघा. राईट
जसं की सर आत्ताच बोलले की मला खूप छान फील होत आहे, जे की माझ्या लग्नात नाही झालं ते फील होत आहे.
थोडं आणखीन मागे जा, जा मागे. येस राईट.
जसं तुम्ही बघत आहात सरांच्या स्माईलवरून सरांना किती छान आनंद होत आहे की परत एकदा संधी भेटली.
हसू नका मॅडम, ए हसू नको ना बाई.
बघा हे पोरग हसू नका म्हणाले.
मान हे ना क्रॉस होते असे स्टेप. जा राईट ओके. सर तुमची मान.
वगैरे त्यांची हळद लावताना मुवमेंट असं म्हणलं होतं मी. डान्सच
रील नाही का एखादी अशी सजेस्ट मला सजेशन एखादी अशी हळदीच्या टायमाला आता ते अं, नवरी नटली ते तर खूप झालंय आता.
कोणती रील हळदीची
सर लाईट मॅडम, लाईटकडे बघा. हात आहे ना असा नका, असा किंवा असा, तुम्हाला कसं कम्फर्टेबल आहे?
मग ते
आता वरी शूट करताना ओढणी नव्हती का हातावरती?
पाणी शिजलं पण खाऊ नाही शिजत.
चांगल्याने खाऊ मम्मीनं भाऊनीने आपल्याला येण्यासारखं त्या भावनेने नाही खायचं.
सर काढता येईल,
मला आवडतंय आणि मी माझ्यासाठी खाते ह्या भावनेने बरोबर.
फक्त असं थांबा.
ती पहिल्यांदा भावना पाहिजे ना मला आवडतंय.
येईल म्हणा असं मला.
मला नाही आवडतंय ही भावना आहे ना पूर्ण सुरुवातीला.
इकडे बघा फक्त सर, पाय असे व्यवस्थित करा. थोडासा पाय ना क्लोज घ्या असं, आणि तुम्ही इकडे बघा. हे बघा इकडचा हात आहे ना इथं ठेवा गुडघ्यावरती, आणि तुम्ही लाईटकडे बघा. हसायचं नाही, बोल्ड दोघांनी पण.
वरून खालीच आला.
मॅडम मान खूप जास्त क्रॉस होते, प्रॉपर ठेवा तुम्ही.
आपण म्हणा इथंच बसायला.
वेट एक मिनिट. वरद आटा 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 प्लीज प्लीज
अतिशय तब्येत छान झाली पण आता.
सर हसू नका. वरद ऊपर मॅडम का ना. ओके एक सेकंड सर, तुम्ही इथं बसा ना इथं.
मॅडम.
हां, सॉरी मॅडम, खूप त्रास देतो.
नाही नाही
ते इकडे घ्या सर टॉवेल.
आमच्यासाठी चालू आहे सगळं, मग काय त्याच्यामध्ये त्रास द्यायचा.
वरद आटा. ठीक आहे, डन.
मला शौर्य विचारत होती उद्या जेवायला काय आहे?
एक घ्या.
ओके, समोर बघा एकदा. Yes, done.
तिच्या म्हणजे तिला जास्ती काय कल्पना नाही, तर ती म्हणते उद्या पनीरची भाजी ठेवा म्हणजे जेवायला.
हॅलो.
पान आणले ना लावण्यासाठी.
आणि ते काय आहे समोर?
एक एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब तू.
थोडी पातळ झाली.
ते पाणी वर आलं, ते हळद घट्ट खाली गेली. थोडं हे कर, थोडं मिक्स करा.
मॅडम त्याला बेस्टली तुम्ही पूर्ण हाताला तुमच्या हळद लावा आणि ते लावा, ते फील होईल हळद लावल्यासारखं.
आवरलं का?
ते पानच बॉडीवर तुमच्या जास्त दिसल.
लेच काही खाऊन आले बाकीचं.
हायलाईट पान होईल ना, कारण पान डार्क आहे. दीदी मागे काय ना तुझं मागे.
शौर्य मागे सर, मागे.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. टर्न करा असं. नाही नाही नाही, तसं टर्न करा तुम्ही थोडंसं. तुम्ही पण थोडंसं टर्न करा क्रॉस दुसरं. हां, लावा नॅचरली तुम्ही. व्हिडिओ जसा सुरू असतो ना तशा टाईपमध्ये. ठीक आहे, सरका. नाही नाही, पूर्ण.
थोडी लाईट नसते, थोडी थोडी लाईट नसते.
भरपूर खासा.
थोडी तेवढी नाही शिवदास नसते तेवढी सगळ्यांना लावायची उभं फोटो निघत नाही ना.
मेकअप सगळा गेला पैसे.
नाही नाही, फोटोसाठीच पाहिजे, फोटो काढले ना आपण.
उगा उगा उगा. हा हा.
फोटो मध्ये दिसली तर पाहिजे लावलेली.
दीदी इकडे.
ऐ सोडू, तू नको लावू बेटा, तू नको, प्लीज प्लीज.
मॅडम हात तसे नका ठेवू, हात व्यवस्थित ठेवा. तसे नाही, असे हात ठेवा. हे बघा, असे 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 खाली ठेवा ना हात.
अरे रुमाल दे ना सोनू.
ते हे माझ्या खिशामध्ये आहे ते. काढून नाही टाकून
थांब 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 थांब.
ड्रेसवर राहू दे ना, ड्रेस पण येल्लोच आहे ना, काय होईल त्याला.
हा नाही एकदा पुसून घेऊ दे, ते दिसला लागतं परत निघत नाही रुमाल.
रुमाल लावायचं काय अडचण नाही. रुमाल तुझ्या मागे ठेवा.
हो ओके.
वेट एक मिनिट सर, लावा, स्माईल दिसू दे. ओके मॅडम, तुमचे दोन्ही हात त्यांच्या गालावरती. बॉडी टर्न करा आणखीन थोडीशी तुमची. राईट. ओके सर, तुमच्या हाताने ना त्यांचा फेस झाकतोय थोडासा, ते व्यवस्थित राहू द्या.
हान वरती
असं हे बघा, असा करा हात थोडासा खाली.
हां हां.
हां व्यवस्थित, राईट. ओके लावा. वेट, ठीक आहे. तसंच समोर बघा, असे गाल गाल लावायचे एकमेकांना असे.
अरे यांची घेऊ दे फोटो, यांना जाऊ दे नंतर घे.
एक मिनिट, मी चाललोच नंतर घ्या.
आम्ही तिकडे थांबतो.
मी मग जेवण बाकी आहे आणखी.
हा
असा हात मागून जाऊ द्या तुमचा आणि असा गालावरती हात ठेवा. हा तुमचा इकडून, तुमचा इकडून.
हे दुसरा ठेवणार.
सर तुमच्या अंगठ्यामुळे ना त्यांचा फेस दिसत नाही, तुम्ही प्रॉपर ठेवा.
हे लाव ना शिवदास, हे लाव, हे राहू दे.
नाही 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 नाही, हेच पाहिजे, हेच पाहिजे, हेच पाहिजे.
हे नका लावा, हातच सोडून नका लावा.
हा राईट. ओके सर, हा वाला हात व्यवस्थित ठेवा, असा काढून टाका बाजूला. Right, okay smile.
तुम्हाला तुम्ही पण करून टाका.
एक मिनिट
राहिलेले हाऊस याच्यासाठी केला.
ओके, वेट एक सेकंड.
हो.
सर हात असं मुठी नका बांधू, सोडून द्या तिला. ओके मॅडम इकडे बघा, टेन्शन नका घेऊ. आईज क्लोज करा दोघं. हात काढून घ्या, हात काढा तुमचा, तुमचा पण काढा मॅडम हात. हे बघा तुमची मान ना अशी करा व्यवस्थित आणि सर क्लोज आहे थोडा अँगल सोडा. Eyes close. Weight एक मिनिट मॅडम, थोडीशी चिन डाऊन आणि स्माईल पूर्ण broad. Sir broad. Okay, eyes open. समोर बघायचं आहे. फुलं असते ना, आपण लय भारी शॉट घेतला असतं इथं.
हम्म.
ओके, वरचे तुम्ही काय करा, एकमेकांकडे बघून असे कॅन्डिड हसत राहा जोरात. तुम्ही कपल आय कॉन्टॅक्ट करा. तुम्ही मागचे सगळ्यांनी हसताना ना, हे बघा.
हा नाही नाही लावू नका हो, लावू नका. मी नाही लावत, मी नाही लावत.
बघा बघा, पहिल्यांदा पप्पा आपल्या मुलीला हळद लावत असतील स्वतःच्याच लग्नामध्ये.
इकडे इकडे इकडे.
ओके.
मी आज आले आहे अस्मिता मोरे मॅडम म्हणजे Police Jodi यांच्याकडे आणि आज ते मध्ये का
मला भीती वाटायली.
सगळ्या करवल्या नवरीच्याच आहेत.
नवरीच्याच आहे, नवरदेवाला कोणीच नाही, मग ती गेली.
कोण राव असं कोण्या इकडे येऊन थांब मामाजवळ फोन.
पवनचं एकच आहे, गाणे लाव.
झालं का नाही? झालं का?
झालं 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 झालं.
सांगायला लागते ना.
व्हिडिओ घ्यायला व्हिडिओ.
सोनूबाई, तिला तिला फ्लॅश बंद कर सोनू, आवश्यकता
एक फोटो दे ना.
आडवा घ्या.
नसेल तर.
बस झालं.
झालं का?
हा.
चला येऊ मॅडम.
हो हो या. थोडं थोडं मी लावून जायला. हो ठीक आहे.
तसं करायला पाहिजे होतं.
दीदी समोर घ्या थोडं.
प्रिया श्रीखंडे जा.
आडवा घ्या मग चौघी आले पाहिजे, सगळेच आले पाहिजे असं.
यायली म्हणा. तिने कट करून टाकलं. जाऊ दे, त्याची मम्मी गेली.
अगं बस झालं ना ते व्हिडिओ आहे ना तर.
इकडे द्या ते पाणी एक आता.
पवन तुला तर बाजूला थांबा.
ए मुक्ता, एक फोटो काढा असं. मी ना दोघांना लावते ना तेव्हाचा काढा.
हा, मलाही काढायचं.
तू बस ना तिकडे पवन, बस तिकडे बस.
इकडे बघा, मलाही मलाही.
मध्ये मध्ये करू नकोस.
जवळ या शिवदास, थोडं जवळ या.
एक एक आडवा फोटो घे सोनू.
सोनू आडवे घे ना फोटो का उभे चांगले? ठीक आहे.
त्याच्यात फोटो घेऊन
शौर्या सरक बाजूला तू.
घेतला.
झालं का?
नाही.
आता इतक्या लय खराब बाई घाई करू लागली ना, आता जेवायला मागू लागली मला भांडू भांडू.
आता दोघींनी पण हा? आता भूक गेली हो, भूक गेली आता.
हे लवकर लवकर लवकर.
चला, हळदीच्या शुभेच्छा दोघांनाही.
हो हो मॅडम, उद्या लग्नाचा मेनू काय ठेवलाय?
Thank you thank you.
मेनू काय ठेवलाय?
Menu
आधी मेनू सांगा.
हा, मी तुम्हाला त्या दिवशीच म्हणलं होतं, अगोदर जेवायला सांगायचं, मग मेहंदी, हळद, लग्न आणि इथं
इकडे बघा घरी ऐकता का? आम्ही आम्ही पळून जाऊ लग्न करणार आहे, तुम्ही इथं घरी या स्वागताला.
बरं, हळदीची ज्वेलरी ठेवायला ना.
हो ठीक आहे.
ए आमच्या दोघीचा
मग नंतर येते.
ते आपली एक रील राहिली ना काय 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 तू एकटी लाव ना तुझं तुझं.
काय?
रिसेप्शन संध्याकाळी ठेवू डायरेक्ट.
हो ऐकता का हो? मॅडम रिसेप्शन संध्याकाळी ठेवू, सकाळी लग्न करू निवांत, संध्याकाळी असते तर अ?
हा. बरं बरं, चालतं चालतं. पिठलं भाकरीचा बेत.
काहीतरी करू पण करू.
लग्न किती वाजता आहे?
सकाळी सात वाजता झोपेतून उठ.
सकाळी सातला ना रात्री सातला आहे.
ए पवन, काढ ना फोटो.
हो, इकडे
काय बघायला?
इकडे काढ.
हे काय त्याच्यात काढायला ती. कुठं आहे लग्न?
तू हलवायला कशाला बी फोन?
हो, या लेकरांचे घ्या फोटो हळद लावताना.
हो हो ये या रे, चला या.
ये गोलू.
पवन ये. ए, बस झालं, डोकं काय एक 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 मावशी.
गोलू, श- ए, थांबा, एक दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा.
मॅम, साईडला हो बरं.
अगं इथे लाव ना. हा.
कोणत्या मंगल कार्यालयात
आम्हालाच माहित नाही.
सप्तपदी.
हा.
बुक केले उद्यासाठी.
तुझं कर.
ये शौर्य.
काय?
ए तू नंतर काढ ना सोनी.
बरं ये शौर्य ये.
मुक्ता तुझं काढते ना एकदा. हो मॅडम, हे मंठा तालुक्याच्या समोरून तुमचे व्हिडिओ बघतात बरं काय.
झाले का?
फोन साईडला होणार आहे.
खरंच घालवायली जा.
हा.
अरे.
हिचा एक घेऊ द्या मॅडम.
अरे thank you thank you thank you.
लावितच phone तर तसंच राहू दे, तसंच. हा, लाव.
पाना घे नाही तर मग हाताने लाव कशी पण लाव.
ठेव जपून ठेव तुला सकाळी दे मला.
ए ए आहे ना पप्पा, बस झालं, नुसतं ऍक्शन करायचं.
हां बस तिकडे बस, तिकडे बस बेटा, फोटो काढून
सोनू सोनू तिकडे बस. हा, फोन सोबत एक काढू. हा,
नाही रे,
जा तुम्ही दोघे जण जा.
समोरून काढायचा ना फोटो, इकडून कसा काढला फोनचा? या.
मी काढला.
हा,
हे घे, हात धुतलास ना?
इकडे बघा.
thank you thank you. सर्वजण वेळात वेळ काढून आले. हं? हं? हा, बाहेर इकडे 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 आहे लाईट, लाईट आहे नाही.
बेस बेस. सोनू बघ लाईट चालू आहे का बाहेरचं?
हात धुवून
ए तुझा काढायचा ना फोटो शौर्या, तुझा एक फोटो काढू. शौर्या काढ ना फोटो, फक्त ऍक्शन कर, हात लावले
ये ना बेटा, मागे मागे मागे
फोन हातातून घ्या, फोनला नाही काढते.
पाण्या
पाण्याची गरज नाही बाळा. बरं राहू दे.
बरं
आता घेऊन चालू घे नंतर, नंतर उद्या घेऊन जाऊ आता.
मागे ना मम्मीच्या आणि माझ्या मागे उभा राहा, दोघांच्या मध्ये. हां
होम थिएटर लावलं.
लावलं नाही पिल्यावर थांब थांब.
ना उगे फक्त टेकव घालावं.
हम्म, धर असं हे असं उभं ऍक्शन धर हे. हा
हा, इकडे बघ.
हा हम्म, बस अगं बस, मी तुला
बस बस.
पिल्लू जा तुला आम्ही लावतो एकदा परत.
लावी ना सॉरी.
दीदी तुमचे फोटो झाले का काय बस
बाबूला का? हा चल ये. नको का मग जाऊ दे.
मॅडम येवात का मग?
ओके
याला गाण्यात लावायचे तो नुसते.
आता जाऊ का मी?
आ
याला ठेवायचं होम थिएटर लावतात का ते?
नाही नाही घेऊन जा, घेऊन जा.
पिल्लू चावी कुठे?
एवढी हळद लावणार असते का हो? हा
कमी लावली
काय कमी लावली?
मग हाऊस पुरी झाली पाहिजे की नाही?
कोण माझी ओढणी दे बरं बाळा.
पूर्ण झाली पाहिजे की नाही?
हाऊस किती हाऊस हा इथे आहे बाळा.
हा.
हा हाऊस पूर्ण केली तुम्ही हळद लावून.
हम्म.
हम्म.
मग
एवढी हळद लावून असते? हम्म?
मी तर उलट अजून जास्त लावणार होतो.
काय कमाल आहे, जास्त लावणार होतं म्हणून. आता एवढी हाऊस पूर्ण झालीच नाही का तुमची? एवढी लावून पण अजून जास्त लावणार होती. हम्म?
आता झाली.
झाली का?
हो.
काय करायचं अजून? दुसरी हळद झाली, अजून तिसरी करायची का?
नको आता, नको, बस झाली आता.
बस झाला का खर्च?
हो.
डेकोरेशन.
चला वेळ बघा काय झालाय आता.
साडे दहा वाजले. अहो रात्रीच्याला एक एक वाजते हळदीला, आपले तरी साडे दहाच वाजले तर. हम्म?
आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. आणि उद्याचा ब्लॉग पण पाहतच राहाल, कारण की उद्या तर लग्न आहे. हळदच एवढी जोरदार मस्त झाली तर लग्नामध्ये कोण कोण येणार, लग्न कुठे होणार ही उत्सुकता तर लागलीच असेल ना तुम्हाला. तर उद्याचा व्हिडिओ नक्की पहा.